हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज तर आता बुधवार असा, आता आम्ही चाललो मासे आणूक आणि आमच्याबरोबर आमचा पाहुणा पण मासे आणूक चालला. पैसे ना.
तू येतेस? तू येतेस बाजारात?
आमचा पाहुणा भित्रा असा, आमचा पाहुणा भित्रा असा. तर मंडळी, आता आम्ही मासेवाल्याच्या इकडे पोचलो. तर मासेवाल्याक सांगितले मासे खयचे होय ते. तर मासेवाले आता मासे कापून देतली. नंतर पटापट मासे कापून दिल्यान आणि मी मासे घेतले आणि घराकडे गेलो. तर आम्ही घराकडे गेलो आणि आता मी पुटलो. तर आता मासे काढून घेतले एका भांड्यात आणि ते सगळे स्वच्छ असे धुवून घेतले. तर तिनं मासे आमका दिले आणि बांगडे घेतले. आता सगळे स्वच्छ धुवून. तर आता मी करतले मंडळी टकल्यांची आमटी. माशाचा साल करतले टकल्यांचा आणि शेपटी जी आसा ती भाजून घेतलंय आणि ते सगळे मी धुतले आणि सगळे सेपरेट मासे करून घेतलंय. आता घालते मी मीठ आणि ते व्यवस्थित एका एकजीव करून सगळं लावून ठेवलंय. आता भाजूच्या ह्याच्यात पण घातलंय मीठ, त्या व्यवस्थित लावलंय. आणि मग घातले वरसून आगळ आणि मग वरसून घातले लाल तिखट आणि ते व्यवस्थित एकजीव करून ठेवून देतलंय. तर करते वाटपाची तयारी. तर घेतले खोबरं, नारळ फोडून घेतलंय, खोबरा किसून घेतलंय.
हात लावू नको त्याला, हात लावू नको.
तर आमच्या या पाहुण्याक खूप प्रश्न असतात, ह्या काय ह्या ता खाया. आणि मेन गोष्ट म्हणजे ना, मी आता खोबरा किसूक बसले ना, तेका खोबरं हव्या खाऊक, म्हणून आता फुड्यात येऊन बसला. पुढे तुमका व्हिडिओ त्याचे करामती समजतलेच.
मिरची भिजत घालूची राहू.
त्याच्यासाठी तुमका व्हिडिओ म्हणजे शेवटपर्यंत बघूचो लागतलो, मग तुमका समजतला. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि या बारक्याचे गोड बोल सुद्धा ऐका.
हो, कोणाला पाहिजे? आम्हाला नको. आम्हाला एक झालं ते बस झालं.
त्याच्यात बाबा खर्च निघू दे, त्याच्यात मध्ये सर्व सामान व्यवस्थित होऊन दे. मुला नुसतं झाला वाया केला म्हणून झाला ना, त्याचा सर्व खर्च बाबा भागव होयो. बाबू जास्त नाही खायचा खोबरे टाकून सगळं गावभर. बस. बाबू इथून उठ, मुंग्या बाबा.
नोन्या किती?
लाल मुंग्या, उठ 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 पटकन उठ. उठ उठ उठ, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
ह्या स्टॉप होता.
झाला, स्टॉप झाला.
नंबर ह्या येईल.
काय?
नंबर.
हे नंबर चालू ना? हो, चालू. परत बसला का थंयसर. मुंगी चावणार हा, मुंगी चावणार, नोना चावणार तिथं. चावू दे.
आई वारली माझी. आई बाबा दोघे वारले. दोघं पण वारले. लहानपणापासून आम्ही मामाकडे.
लहान असतानाच वारली. आई वडील नंतर नाही. भाऊ आहे.
होय.
दोन बहिणी की तीन बहिणी? दोन बहिणी तुम्ही?
दोन बहिणी.
एकदा सांगितलं ना, परत परत काय विचारताय तिला तुम्ही?
हा? दोघी बहिणी.
तर रबर रबर काढून घेतलं मध्ये ते तोंडात घालीत तर घेते. तिथे बस, तिथे बस, तिथे बस. हां बस. हाताची घडी घाल, हाताची घडी घाल. ते नको मोबाईल. हाताची घडी घाल. असं घाल, असं असं घाल. आता आई येणार आहे, आता आई येणार बाहेर. हो, आता आई येणार.
तर आता मी सगळं साहित्य घेतलं, खोबरा किसून घेतलं, हळद, धने, तिरफळा घेतले, कोथिंबीर, टोमॅटो, कांदो, बचून लसूणचे 4-5 पाकळे आणि थोडासा आला इंच ह्या करून घेतलं आहे, तुकडे करून घेतलं आहे. तर ह्याची करामती बघा, आता झाडू मारूक चालला. तर या सगळ्यात वाटपात मी आता सगळं फिरवून घेतलेलं आहे. पहिले मिरची फिरवून घेते जरा बारीक करून आणि मग सगळं असं वाटाप लावून घेते. म्हणजे वाटाप लावून झालेला. मी आज काय फोडणीक बिडणीक घालत नाही, असं मी डायरेक्ट माशाचं सार करते. म्हणून सगळं वाटाप मी भांड्यात घेतलं आहे आणि ठेवलं आहे गॅसवर आणि पाणी घातलं हवं तेवढा, जेवढा आपल्या पातळ सार हवं तेवढं मी पाणी घातलं आहे माझ्या आवडीनुसार आणि ढवळून ठेवलं आहे त्याका. वरसून घातलं आहे 4-5 कोकमा आणि मीठ घातलं आहे. आणि मस्त एके माशाची आमटी उकळूक दिली आणि माशाची आमटी उकळली तशी मी त्याच्यात मीठ लावलेले टकले होते माशाचे बांगड्याचे, तसे तसे सोडले आतमध्ये. वरसून घातले कोथिंबीर आणि असे ढवळले आणि ठेवून दिले. मंद आचेवरती मासे शिजाक दिले. चला तर म्हणजे आता माशाचा सार झालेला असा, मासे पण शिजले असत. आता पुढची तयारी, मासे भाजूक घेतलंय. तर भांडा ठेवलं, त्याच्यावर घातलं तेल. तेल व्यवस्थित कडकडीत तापाक दिलं आणि हे ते आता मीठ मसाला सगळं लावून ठेवलेलं आहे.
हो हो.
जसा तेल तापला तसे मी मासे पिठात बुडवलंय आणि घोळवून ते सगळे तेलात सोडून दिले. तर असे सगळे मासे मी एक एक करून सगळे सोडले तेलात.
ओ, काय पाहिजे?
ह्या तर आता आमचा बारक्या उचलून घेऊक सांगता नुसता काकी काकी करून.
हाऊ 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 आहे. तुला पाहिजे? तुला पाहिजे हाऊ? ते काय नाही. तुला हाऊ पाहिजे? तू खाते हाऊ? हा, हाऊ आहे तो. हाऊ आहे, हाऊ हाऊ आहे तो, हाऊ हो. ते झाकण आहे. हो. हो, थांब थांब. हो.
मम्मी, मला मम्मी, आ मम्मी, आ मम्मी, आ बाजू बाजू काय
दे इथं. हाय होणार हा, हात लावू नको, हाय होणार.
आ.
बू होणार.
बो बो.
हो.
बो नाही. बो नाही. मामा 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 गाडी आई मामा, गाडी आई मामा. आओ नाही.
हो नाही आहे.
आओ ना.
हो नाही.
गेली.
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 हो.
बाई गाडी.
हो.
बाई बाई दातू मम्मी आई.
हो, मम्मी आली.
नाही.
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 गेली.
गेली.
तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे तिकडे. गाडी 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 गाडी.
काय पाहिजे तुला?
हा?
काय पाहिजे?
मामा.
आणि काय पाहिजे? हाऊ खाणार?
आओ.
हा, चल. चला तर मंडळी, आता जेवण तयार असं वाफाळलेलो भात मस्तपैकी, वासाचा सार आणि भाजलेले माशाचे तुकडे. आता मी पण जेवक बसतंय, तुम्ही पण जेवक यावा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा.